तर आठवड्याचा आज पहिला दिवस आहे आणि आजही मुंबईत जोरदार पाऊस पडतोय. त्यामुळे सकाळच्या सुमारास कामावरती जाणाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. सलग कोसळणाऱ्या पावसामुळे दृश्यमानता कमी झाल्याचं पहिले पाहायला मिळत आहे आणि म्हणून रस्ते वाहतुकीवरतीही परिणाम झालेला आहे. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. लोकलवरील तिन्ही मार्गांवर सुद्धा वाहतूक विस्कळीत झालेली आहे. दोन्ही दृश्य आपण सध्या पाहतोय. मुंबईमध्ये येणारी जी लेन आहे त्या ठिकाणी वाहनांच्या रांगा दिसत आहेत. अगदी तीन पदरी चार पदरी जरी रस्ता असला तरी प्रत्येक ठिकाणी वाहतूक कोंडी दिसतेय आणि लोकल तर पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावतात. म्हणून तुम्ही वेळापत्रक पाहून जरी बाहेर पडत असाल तरी पंधरा ते वीस मिनिटांनी उशिराच लोकल येईल हे लक्षात ठेवा. गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, सध्या तुम्ही कुठे आहात आणि तिथे परिस्थिती कशी आहे? कारण की मुंबईत तीन दिवसांपासून सतत पाऊस कोसळतोय. आजही पुढचे काही तास महत्त्वाचे सांगितलेत.
मी आता थोडं चेंबूर या ठिकाणी आहे. मुंबईत सकाळपासूनच खरं तर पाऊस पडतोय. ऑरेंज अलर्ट दिल्यामुळे संततधार आहेत पावसाची आपल्याला पाहायला मिळते. मात्र वाहतुकीवर फार थोडा परिणाम झालेला आपल्याला चित्र पाहायला मिळतं. पूर्व द्रुतगती महामार्गावरील वाहतूक कोंडी थोडी वाढलेली आहे, त्यामुळे वाहतुकीवर त्याचा परिणाम झाला आहे. याशिवाय मध्य रेल्वे असेल किंवा प-, पश्चिम असेल, तीनही रेल्वे मार्गावरील वाहतूक आहे ती थोडीशी धीमा गतीने सुरू आहे. पंधरा ते वीस मिनिटं लोकल्स आहेत त्या उशिराने धावत आहेत. तर रस्ते वाहतूक देखील थोडीशी संत गतीने आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. दृश्यमानता कमी झाल्यामुळे थोडासा वाहतुकीवर त्याचा परिणाम झालेला आहे. मात्र सध्या सकल भागांमध्ये कुठे अद्याप तरी पाणी साचल्याची माहिती समोर आली नाही. कारण जे ज्या ठिकाणी पाणी साचतं मग ते गांधी मार्केट असेल किंवा दादरचा हिंदमाता परिसर असेल, त्या ठिकाणी पंप आहे ते पंपिंग स्टेशन सुरू केल्यामुळे पाण्याचा लवकरात लवकर निचरा केला जात आहे. पाणी साचू नये यासाठी पालिका प्रशासन आहे ते कालपासूनच खरं तर अलर्ट मोडवर आहे आणि सकाळपासूनच कारण मध रात्रीपासून पाऊस पडतो त्यामुळे सकाळपासूनच पंपिंग स्टेशन्स आहेत ते चालू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे अनेक सकल भागांमध्ये सध्या तरी पाणी साचलेल्याचं नाही. मात्र ज्या पद्धतीने पावसाची बॅटिंग सुरू आहे, येलो अलर्ट ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे, त्यामुळे जे अति जोरदार ते अति जोरदार पाऊस पडतोय पहाटेपासून, त्यामुळे याचा वाहतुकीवर मात्र.
हम्म अर्थातच ऑरेंज अलर्ट आज मुंबईला देण्यात आलेला आहे आणि म्हणून मुंबईकरांना त्याचा फटकाही बसायला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतोय. नेमकं पाहावं लागणार आहे की वाहतूक सुरळीत केव्हा होते, पाऊस कमी होतोय का?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.